जबरदस्त असं मित्रांनो हे मैदान होणार आहे. कातर खटाव जिल्हा सातारा येथे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या मैदानावर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर देखील आपल्याला उद्या दिसणार आहे या मैदानावरती. मैदान लवकरच चालू होणार आहे. एक लाखाच्या आसपास बक्षीस आहे मैदानाचं मित्रांनो. दुसरं बक्षीस एकाहत्तर लाखाच्या आसपास आहे. त्यानंतर बरेच बक्षीस आहेत मित्रांनो ह्या मैदानावरती पण. आणि ह्या मैदानावरती विठ्ठल नाना, तेजा आणि त्यांची नवी खरेदी येऊ शकते का नाही हे सांगू शकत नाही मित्रांनो. अजून तर काय आपल्यापाशी अपडेट आलेली नाही, पण बकासुर उद्या ह्या मैदानावरती शंभर टक्के फिक्स मध्ये येणार आहे मित्रांनो. बकासुरचा पायरा सुद्धा एक दोन तीन नंदींच्या वर होऊ शकतो. तसे असून आपण शाश्वता देऊ शकत नाही की कोणत्या नंदीवर पैरा होऊ शकतो मित्रांनो. ते मैदानावर आल्यावरच आपल्याला कळेल, कारण बकासुरचा पैरा भरपूर गुपित ठेवला जातोय. अशा प्रकारे बकासुरचा पैरा अंदाजे बांधूच शकत नाही आपण. परत बकासुर हे मैदान गाजवील का नाही गाजवील हे काय सांगता येत नाही मित्रांनो, कारण टॉपचे नंदी आहेत, पण बकासुर ते बकासुरच आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की विठ्ठल नाना ह्या गा मैदानावरती त्यांचे घरचा साज घेऊन येतात का नाही, त्यांची नवी खरेदी आणि विठ्ठल नानाचा ना तेजा ह्या मैदानावरती येतोय का नाही हे अजून फिक्स नाही मित्रांनो. पण भरपूर टॉपचे नंदी येणार आहेत या मैदानावरती. विषय बघून उद्याच आपण मैदान कसं दिसतंय कसं होतंय हे पावसाच्या वरती डिपेंड आहे, पण मैदान चांगलं आहे मित्रांनो. पडत्या पावसात सुद्धा नंदी पळू शकतात असं पद्धतीचं मैदान आहे. उद्या होणार आहे जंगी मैदान आणि हे पारंपरिक मैदान आहे, सालाबाद प्रमाणे भरणारं मैदान आहे मित्रांनो. हे आषाढी एकादशीच्या निमित्तानं हे मैदान भरवलं गेलेलं आहे. भरपूर चांगलं बक्षीस सुद्धा ह्या मैदानावरती ठेवलेलं आहे. बघूया आपण कोणता नंदी ह्या मैदानाचं गुलाल नेतोय. हे अपडेट नक्कीच तुम्हाला मी उद्या संध्याकाळी कळवेन मित्रांनो. पण माझ्या अंदाजानं बकासुर हा फायनल न्यावा आणि नेलाच पाहिजे अशी अपेक्षा आहे, कारण बकासुर आता सध्या काय म्हणतात त्याला, त्याचा फॉर्म माघारी येत चाललाय बकासुरचा. बघू मैदान कोण गाजवतंय आपल्याला उद्याच कळेल. बकासुरचा पैरा आपल्यापर्यंत अजून तर पोचलेला नाही. दोन तीन नंदींचे नाव आहेत मित्रांनो, पण आपण असं नाही सांगू शकत, कारण आपल्याला फिक्स पैरा भेटल्याशिवाय आपण पैरा सांगतच नाही मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण बघू उद्या बाक्या डॉन आपला काय करतोय ते. धन्यवाद.